भाजपचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे अल्पशा आजाराने दुःखद निधन झाल्यानंतर राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी दिवंगत आमदार शिवाजी कर्डिले यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त करत श्रद्धांजली वाहिली आहे. आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या दुःखद निधनाची माहिती मिळाली आणि धक्काच बसला असं म्हणत मंत्री जयकुमार रावल यांनी शिवाजीराव कर्डिले यांच्यासोबत अहिल्यानगर येथे दीड महिन्यापूर्वी कृषी उत्पन्न बाजार समितीचे भूमिपूजन आम्ही केले आणि आजच त्या संदर्भातील कर्ज प्रकरणाला आम्ही बैठक घेऊन मान्यता देखील दिली होती. सर्वसामान्यांचा नेता हरपला अशी भावना मंत्री जयकुमार रावल यांनी व्यक्त केली आहे.
हे महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर एक अत्यंत मजबूत असं व्यक्तिमत्व म्हणून सामान्य लोकांच्या हृदयामध्ये स्थान असलेले माजी मंत्री आमदार शिवाजीराव कर्डिले साहेबांची दुःखद घटना ऐकल्यावर फार मोठा शोक आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये. माझे अत्यंत जवळचे ते मित्र होते. मागच्या दीड महिन्यापूर्वी कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगरमध्ये त्यांनी एक मोठं स्वप्न बघितलं होतं आणि त्यांचं भूमिपूजन आम्ही सगळ्यांनी मिळून केलं होतं. आजच त्या संदर्भातली बैठक घेऊन त्या कर्ज प्रकरणाला आम्ही मान्यता दिली होती आणि ज्यावेळेस आम्हाला घटना माहीत पडली अत्यंत दुःख होते. पाच वेळा विधानसभाचे सदस्य, अनेक वेळा मंत्री आणि सामान्य लोकांचे जवळचे असणारे असे कर्डिले साहेबांची ओळख होती. त्यांची घटना ऐकल्यानंतर विश्वास होत नाही. मी सुद्धा त्यांच्या, अ, त्यांच्या घराकडे मी आता निघालोय, परंतु ही अत्यंत दुःखदायक क्लेशदायक घटना आहे. एक सामान्य लोकांचा नेता हा आपल्यामधनं हरपला आहे. मी त्यांना स्मरण करतो, त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.